सर्व अभियोग्यता धारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या सर्वात महत्त्वाची माहिती आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भातली एक अपडेट आहे. ती अपडेट आहे शालार्थ I D संदर्भामध्ये. अनेक शिक्षक त्या ठिकाणी आता जॉईन झालेले आहेत. असे शिक्षकसुद्धा जॉईन आहेत की जे दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये लागलेले आहेत किंवा जे शिक्षक संस्थेमध्ये ऑलरेडी शंभर टक्के अनुदानित शाळेवरती काम करत आहे आणि काम करत असताना त्या ठिकाणी ते सुद्धा शिक्षक हे नवीन भरतीमध्ये त्या ठिकाणी लागलेले आहेत. तर या या शिक्षकांच्या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्यांचे निवड आत्ता झालेली आहे आणि जे ऑलरेडी त्या ठिकाणी पहिल्यापासून काम करतायत, तर अशा शिक्षकांना शिक्षण सेवकपदी नियुक्ती न देता शिक्षकपदी नियुक्ती देण्याचे आदेश शिक्षण आयुक्त कार्यालयातील शिक्षण सहसंचालकाने उपसंचालकाने उपसंचालकांना दिलेले आहेत आणि उपसंचालकांनी संबंधित जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं आता जे उमेदवार ऑलरेडी जॉईन आहेत, एकोणीसच्या पवित्र पोर्टल असेल किंवा खाजगी संस्थेमध्ये असेल, तर अशा शिक्षकांना आता शिक्षणसेवक कालावधी पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. त्यांची नियुक्ती ही शिक्षणसेवक म्हणून नाही तर शिक्षकपदी नियुक्ती करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. विशेष म्हणजे अनेक उमेदवार त्या ठिकाणी मला कॉल करत होते की सर, ऑलरेडी आमची सेवा त्या ठिकाणी तीन वर्ष चार वर्ष झालेली आहे आणि यामध्ये आता नवीन शालार्थ आय डीसाठी प्रस्ताव हे मागितल्या जात आहे. त्यामुळं जो नवीन शालार्थ I D आम्हाला घेण्याची आवश्यकता आहे की आमच्याकडे ऑलरेडी शालार्थ I D आहे आणि त्या शालार्थ I D आम्हाला तो शालार्थ I D त्या ठिकाणी कंटिन्यू करता येईल की नवीन शालार्थ I D आम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की ऑलरेडी तुमचा शालार्थ I D निघाल्यामुळं तुम्हाला नवीन शालार्थ आय डीसाठी प्रस्ताव दाखल करण्याची आवश्यकता नाही आहे, तर जुन्या शालार्थ आय डीवरतीच तुम्हाला त्या ठिकाणी तो अटॅच होईल आणि तो शालार्थ I D तुम्हाला त्या ठिकाणी कंटिन्यू राहील. त्यामुळं नवीन प्रस्ताव त्या ठिकाणी तुम्हाला करायची गरज नाही आहे. आता अनेक प्रश्न उमेदवार त्या ठिकाणी मला प्रश्न करतात की सर, आमचा शिक्षणसेवक म्हणजे आम्ही ऑलरेडी खाजगी संस्थेमध्ये वीस टक्के अनुदानित शाळेवरती असेल किंवा चाळीस टक्के अनुदानित शाळेवरती असेल, आम्ही त्या ठिकाणी जॉईन आहोत, आम्ही त्या ठिकाणी काम करतो, <coughs> मग अशा वेळेस आमची सेवा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाईल का? तर ग्राह्य धरल्या जाईल का? आम्हाला त्या ठिकाणी शिक्षणसेवक कालावधी हा कमी होईल का? तर मित्रांनो, अजिबात नाही. ज्यां जे शंभर टक्के अनुदानितवरती संस्थेवरती काम करतात फक्त अशाच शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षणसेवक कालावधी हा ग्राह्य धरला जाईल. कारण वीस टक्के चाळीस टक्के अनुदानितवरती तुम्ही काम करत असताना तुम्हाला शिक्षणसेवक नसतो, तर डायरेक्ट शिक्षक म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती मिळते. त्यामुळं शिक्षणसेवक कालावधी हा शंभर टक्के अनुदानित असणाऱ्या संस्था असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जसे की जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी जर तुम्ही काम केलेलं असेल, तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला असेल तर तुम्हाला शिक्षणसेवक म्हणून काम करण्याची आवश्यकता राहणार नाही. तुमची सेवा ही ग्राह्य धरल्या जाईल आणि तुम्हाला त्या पद्धतीनं वेतनसुद्धा त्या ठिकाणी शासनाकडनं दिलं जाईल. त्यामुळं आता अशा शिक्षणसेवकांना शिक्षणसेवक म्हणून नाही तर शिक्षक पदी त्या ठिकाणी ऑर्डर देण्याच्या सूचना शालेय शिक्षण विभागाच्या म्हणजे आयुक्त कार्यालयाने दिलेल्या आहेत. त्यामुळं अशा उमेदवारांनी आता शालार्थ I D घेण्याची गरज नाही आहे. त्यांना पहिलाच जो शालार्थ I D तो तुम्हाला अटॅच करून त्या ठिकाणी मिळेल आणि शिक्षण सेवकाची ऑर्डर न घेता शिक्षकांची ऑर्डर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. ही झाली एक शिक लागलेले जे शिक्षक आहेत जे ऑलरेडी जुने होते त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट. दुसरी अपडेट आहे, जे उमेदवार उर्दू शाळेवरती मराठी किंवा इंग्रजी विषयासाठी लागलेले आहेत तर अशा उमेदवारांना थोडीशी चिंता पडलेली आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर कोर्टामध्ये एक पिटिशन उर्दू माध्यमाच्या संघटनेने आणि त्या उमेदवाराने दाखल केलेले आहे. तर यामध्ये अनेक उमेदवारांना असा प्रश्न पडला की सर याच्यावरती स्टे आला आहे का? तर अजिबात नाही, स्टे किंवा कुठलीही या संदर्भातली ऑर्डर्स ही हायकोर्टाने दिलेली नाही आहे. त्यामुळं घाबरून जाण्याची गरज नाही आहे. आणि उर्दू माध्यमाचे जे उर्दू माध्यमावरती जे मराठी माध्यमाचे मुलं लागलेले आहेत तर अशा उमेदवारांना चिंता ही आहे की आम्हाला बाहेर फेकल्या जाईल का किंवा आम आमची नियुक्ती त्या ठिकाणी रद्द होईल का? तर अजिबात रद्द होणार नाही, तुम्ही बिनधास्त राहा, असं काहीच होणार नाही. त्यामुळं ज्या उमेदवारांना असं वाटतंय मराठी माध्यमाच्या की आमची नियुक्ती रद्द होईल तर ती नियुक्ती रद्द होऊ शकत नाही, असा माझा त्या ठिकाणचा अभ्यास फक्त मी सांगतोय. त्यामुळं काय निर्णय द्यायचा हे माननीय कोर्ट त्या ठिकाणी देईल, कारण कोर्ट आपल्यापेक्षाही जास्त त्या त्याच्यावरती अभ्यास किंवा त्या ठिकाणी पूर्ण कायद्यानुसारच निर्णय देईल. परंतु माझ्या मला जेवढी माहिती आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो की चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे तुमच्या सेवा कुठेही थांबणार नाही किंवा तुम्हाला बाहेर जाण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे रयत शिक्षण संस्थेसंदर्भातली. आठ तारीख खूप महत्त्वाची आहे. आठ एप्रिलला यांची सुनावणी हायकोर्टामध्ये होणार आहे छत्रपती संभाजीनगरच्या हायकोर्टामध्ये. नेमकं काय होतं, रयतच्या अनेक उमेदवार जे आहेत ते अनेक उमेदवार या भरती प्रक्रियेमध्ये फक्त कोर्टामुळं अडकलेले आहेत, असे अनेक उमेदवार आहेत. आठ तारखेला सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. त्यामुळं आठ तारखेला जर नियुक्त म्हणजे नियुक्ती देण्याचे आदेश हायकोर्ट हायकोर्टाने जर दिले तर निश्चितपणे पुढील डी व्ही असेल काही असेल तर रयत संस्थेच्या माध्यमातून अशा रयत सेव रयतला लागलेल्या उमेदवारांची होईल. परंतु आणि जे शिक्षक त्या ठिकाणी आता या कोर्टाची वाट बघताय, म्हणजे जे ऑलरेडी मानधनावरती काम करतायत ते सुद्धा त्या ठिकाणी वाट बघताय की आमच्यासाठी सुद्धा कोर्ट काय निर्णय घेते. त्यामुळं कोर्ट या ठिकाणी संमिश्र निर्णय यावा, म्हणजे कुठल्याही शिक्षकावरती त्या ठिकाणी अन्याय होऊ नये. आणि जे उमेदवार आता डी व्हीसाठी रयत रयतचे वाट बघताय की आमची डी व्ही होईल, नियुक्ती होईल, तर अशाही उमेदवारांना त्या ठिकाणी दिलासा मिळावा आणि जे अनेक वर्षापासून काम करताय अशा उमेदवारांना दिलासा मिळावा, एवढीच अपेक्षा आपण ठेवू शकतो. आठ तारखेला या संदर्भामध्ये तारीख आहे. आणि त्यानंतर निवडणूक आयोगाच्या संदर्भात सुद्धा अनेक जण फोन करतात की सर निवडणूक आयोगाची मान्यता मिळाली का? तर मित्रांनो, निवडणूक आयोगाची अजूनसुद्धा मान्यता मिळालेली नाही आहे. त्यामुळं पुढील आठवड्यामध्ये ही निवडणूक आयोगाची मान्यता मिळण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. एक तर निवडणूक आयोग मान्यता मान्य करेल किंवा त्या ठिकाणी ज्या नियुक्त्या आहेत म्हणजे जे काही त्यांनी परवानगी मागितलेली त्या ठिकाणी ते डिक्लाइन करेल. दोन्हीपैकी एक गोष्ट ही पुढील आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आपण पुढील आठवड्यापर्यंत वाट बघूया. जर निवडणूक आयोगाने मान्यता दिली तर रखडलेली भरती असेल किंवा जे ज्यांचं डी व्ही बाकी आहे, समुपदेशन काहींचं झाले ऑर्डर बाकी, तर अशाही उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या ह्या मिळू शकतात. फक्त निवडणूक आयोगाने त्या संदर्भातली पॉझिटिव्ह भूमिका घ्यावी एवढीच आपण त्या ठिकाणी अपेक्षा करू शकतो. त्यामुळं सर्वांचं लक्ष आता निवडणूक आयोगाकडे लागलेलं आहे. मित्रांनो, अशाच काही माहिती असतील किंवा अपडेटसाठी त्या ठिकाणी आपण अजून काही अपडेट आली तर ते अपडेट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देईल. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद.